राज्यात गेल्या पाच वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अखेर ऑक्टोबर नोव्हेंबरपूर्वीच होतील, अशी माहिती राज्य निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दिवाळीच्या कालावधीमध्ये दोन टप्प्यात होतील. दिवाळीपूर्वी जिल्हा परिषद, पंचायत समिती तर दिवाळीनंतर महापालिका व नगर परिषदा पंचायतीच्या निवडणुका होतील, अशी शक्यताही वर्तवण्यात आली. राज्यात गेल्या पाच वर्षांपासून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकलेल्या नाहीत. सुरुवातीला कोरोना व नंतर ओबीसी आरक्षणामुळे या निवडणुका होऊ शकल्या नाहीत. या संदर्भात सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण पोचलं होतं. सध्या राज्यातील पंच्याण्णव टक्के स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राज सुरू आहे. दरम्यान मंगळवारी सुप्रीम कोर्टानं राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची अधिसूचना एका महिन्यात काढण्याचे तसेच चार महिन्यांमध्ये निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. ही निवडणूक घेताना दोन हजार बावीसच्या पूर्वीची प्रभाग रचना कायम ठेवताना ओबीसींच्या जागाही कायम ठेवण्याचे आदेश दिलेत. यासाठी राज्य निवडणूक आयोगाला या संदर्भात तातडीने कामाला लागावं लागणार आहे. राज्यातील स्थगित निवडणुका कधी होतील या संदर्भात राज्य निवडणूक आयोगामधील अधिकाऱ्यांनी सांगितलं की सुप्रीम कोर्टाने काय आदेश दिलेत याची अधिकृत माहिती किंवा आदेश अद्यापही आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. संबंधित आदेश आल्यानंतर त्या संदर्भात सांगता येईल. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी प्रभाग, वॉर्ड रचना निश्चित करणं, मतदार यादी अंतिम करणं आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर करणं अशी प्रक्रिया पूर्ण करावी लागते. कोर्टानं दोन हजार बावीसच्या पूर्वीची प्रभाग वॉर्ड रचना कायम ठेवले तरी मतदार यादी बनवणं आणि जिकिरीची वेळ खाऊ प्रक्रिया आहे, त्यासाठी किमान नव्वद दिवस लागतात. विधानसभा निवडणुकीची यादी तयार असली तरी कोणत्याही निवडणुकांआधी मतदार नोंदणी कार्यक्रम हा राबवावा लागतो. तसंच वॉर्ड, प्रभाग आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी स्वतंत्र मतदार याद्या बनवाव्या लागतात. यामुळं सर्व प्रक्रियांसाठी किमान पुढील चार ते पाच महिने लागतील, त्यानंतरच निवडणूक होऊ शकेल. पावसाळ्यात मुंबईसह राज्यातील अनेक भागामध्ये निवडणूक घेणं शक्य नसतं, त्यामुळे पावसाळा संपताच ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये या निवडणुका होऊ शकतात. पहिल्या टप्प्यात सध्या प्रशासक राज असलेल्या राज्यामधील बत्तीस जिल्हा परिषदा आणि तीनशे छत्तीस पंचायत समितींच्या निवडणुका होईल, तर त्यानंतर सर्व एकोणतीस महापालिका आणि दोनशे नव्वद नगर परिषदा आणि नगर पंचायतींची निवडणूक होऊ शकते. यंदा वीस ऑक्टोबरच्या दरम्यान दिवाळी आहे, त्यामुळं दिवाळीपूर्वी जिल्हा परिषद पंचायत समितीची तर दिवाळीनंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये महापालिका निवडणूक होऊ शकतात, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे.